नमस्कार मित्रांनो, आमच्या महिमा स्वामी भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. श्री नवनाथ भक्तीसार पोथी अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. जय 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 इंदुशलाका मुकुट मने सगळं टिळका इंदिरापते विबुधजनका भक्ती मानसा विराजित ऐसा धैर्य औदार्यवंत पुढे बोले भक्तिसार ग्रंथ मागील अध्याय गणिनाथ जन्मजोय पावला. यावरी गोरक्ष मच्छिंद्रनाथ महिंची तीर्थे करीत हिमाचल बद्री केदारात भ्रमण परित पै गेले. इतुकी कथा सिंहावलोकनी पूर्वाध्यायात किजय श्रवणी असं गुरु शिष्य बद्रिकाश्रमी शिवालया पातले. बुद्धांजली जोडूनी कर करीती झाले नमस्कार. नमस्कार करुणी जय जयकार स्तुती संवादे आराधिले. हे त्रिपुरारी शूलपाणी अपर्णावर पंचाननी रुंडमाळा चित्ताभस्मी दिव्यतेज भूषित तू. हे कामांतका दक्षतेजा भोळवट वरादेसी दानवा कैलासपते महादेवा सदाशिवा आदिमूर्ते. हे दिगंबरा जगजटी भाई गंगा मोळी जटाजुटी नरक पाळकर संपुटी इंदुकडे ते मिरविशी. मृगवेष्टन कुरंगसाली व्याघ्रांबर वसनपाली गजचार्मादी मिती झाली परिधाना महाराजा. हे कैलासवासा उमापती दक्षजामता आदिमूर्ती चक्र चालका माया भगवती आम्हा दासा आससी तू. हे नीलग्रीवा आदिपीठ करुणा करा उत्तम श्रेष्ठ स्वीकारुनी सर्व अरिष्ट सुख देसी देवासी. हे बाळदृष्टी नयनी त्रिमूळ त्रिशूळ विराजे पाणी सदा प्रिय ऋषभ वाहनी भस्मधारणी महाराजा. हे स्मशानवासी वैराश्य शिळा नगजात रक्षमाळा श्वेतवर्णात मोगुण आगळा वासी गळा राममंत्र. हे सर्वाधीश विश्वपती भिक्षाटनी बहुत प्रीती जटापिंगटा त्रिपुट ललाटी शुद्ध विरगुटी शोभतसे. फरशांकुश डमरू हाती लोपपापा तपताती षडानन ताता सुत गणपती विद्यालक्षणी मिरविशी. ऐशी स्तुती अपार वचनी करीत मच्छिंद्र भद्रकाश्रमी स्तुती ऐकुनी प्रेमे उगमी प्रकट झाला महाराज. मग मच्छिंद्राचा धरुणी हस्त सप्रेम तेथे आलंगित निकट वैसवनी पुसे त्यात योगक्षम कैसा तो. गोरक्षाते गवनी जाळी मुख स्वकरे कुरवाळी म्हणे बा उदय येणे काळी हरिनारायण नारायण झालासी. ऐसे वदुने अधिक वदते महाराज मच्छिंद्रनाथ हा तव शिवयोग्य शुद्ध तारक होईल ब्रह्मांडा. म्या पुरीचं येथे पाहिले होते मनशील तरी कनकगिरी ते तुवा अभ्यासुनी सुते अनिल दैवत घराते. श्रीराम नरसिंह सूर्य हनुमंत भैरव काळिका वीरांसहित पाचारिता मीही तेथ आलो होतो महाराजा. तस्मात पूर्वीची होय ओळखी म्हणून गोरक्ष घेतला अंकी परी आता असो शिकी एक वचन ऐकीजे. याते विद्यते अभ्यासिले परी तपाविन विगलित ठेले जैसे शत्रू जगत्रयी झाले मग ते हिनदो प्रदाया.
ही जीवनाविन वृक्ष जैसा काळरूप भासे तैसा की तरु विन ग्राम जैसा बुभुक्षित लागतसे की नाके विन सुंदर नारी की विना तोय सरिता पात्री की नक्षत्र विन शोभा रात्री कदा काळी दिसेना. तरी तापाविन लखलखीत विद्या भांडार न दिसत जैसा मानव परमदुःखित विकळ शरीरी मिरवितसे. तरी आता माझ्या आश्रमी तपा बैसवी योगद्रुमी मग तपबळाने बलाढ्यगामी विद्या आश्रय मिरविला हा. या परी मच्छिंद्रनाथ बोलत वय धाकुटे बाळा अत्यंत परितप तीव्र क्लेशात सायले जाई कैसे. येरू म्हणे विरुद्ध पाणी तुझ्या आहे मुळी स्थानी तरी तप क्लेशावर कडसनी दुःख देणार नाही बा. या परी येथे नित्य सत्य मी समाचारीने गोरक्षाते तू निःसंशय सकलाते तपा गोरक्ष बैसवी. ऐसे वदत आदिनाथ अवश्य मच्छिंद्र नंदन म्हणत उत्तम आहे ऐसे बोलत अंगीकारिता पै झाला. येथे आमुचे काय हरले की जन्मांधा चक्षु आले की सदैव हरिणी ते सांभाळिले एकटपणी पावसात. तेवी तू आणि दासा तुझ येथे आश्रमी करिता वास येथे वाईट काय आम्हास चिंता माझी निरसेल. ऐसे शिवाते बोलणी वाणी परी हर्षण माये मच्छिंद्र म्हणी जे योजिले होते अंतकरणी तेचे घडून पयाले. फारचे उत्तमोत्तम झाले गोरक्षाची सेवा अंगीकारिले आता जायला संकोपिले अर्थ आरती भविष्य. मग उत्तम वेळा उत्तम दिवस ग्रहबळ जाणून नक्षत्रास उत्तम चित्ती उत्तम तिथी उत्तम मास पाहुनी तपा बैसविला. लोहाचा करुणी कंटक नीट त्या आग्री योजनी चरणागुष्ट वामपादा देऊनी कष्ट उभा राहिला गोरक्ष तो. वायू आहारी ठेवणी मन क्षणिक अन्न त्याजून उपरी फळपत्री आहार करून क्षुधाहरण करीतसे. सूर्यमंडळी ठेवणी दृष्टी तपो करीतसे तपोजेटी ते मच्छिंद्र पाहुणी निजदृष्टी परमचित्ती दोषीला. मग आदिनाथा विनवणी मच्छिंद्र निघाला तीर्थाटनी 12 वर्षांचा नेम करून गोरक्षाते सांगितले. असो मच्छिंद्र गेला तीर्थाटनी एरीकडे बद्रिकाश्रमी रात्रंदिवस बद्रिका शूळपाणी जवळ येऊन बैसला. वसे आपण आदिनाथ गोरक्षाचे दास्य करीत मागे पुढे राहुनी अत्यंत आल्या विघ्ना निवटीतसे. असं यावरी मच्छिंद्रनाथ गया प्रयाग करुणी त्वरित काशी अवंतिका मिथुळासहित मथुरा काश्मीरी पाहिली. अयोध्या द्वारका महाकाळेश्वर सोमनाथ करून तत्पर ब्रह्मगिरीत गिरीत त्र्यंबकेश्वर घृष्णेश्वर पाहिला. भीमा उगमी भीमाशंकर औंढ्या नागनाथ पंढरपूर करुणी 14 पीठे थोर भगवतीची पाहिली. कार्तिक शशाद्री मल्लिकार्जुन सरिता सरोवरी अपार स्नान घडले करता महिते गमन लोटली वर्षे द्वादशादी. सकळ तीर्थे महिची करून शेवटी सेतुबंदी जाऊन रामेश्वराचे चरण वंदून स्नाना गेला अब्दीसी. तो सेतुबंदी वायुसुत जाऊन नमी मच्छिंद्रनाथ परी मच्छिंद्र पाहता मकरध्वजात आलादला चित्ती भोवतो तो. परमप्रीती लबड सवडी मच्छिंद्र हस्त धरुणी ओढी हृदयी अलंगुनी परम आवडी निकट बैसवी महाराजा. म्हणे बात तू योगद्रुमाने कोणीकडे केले येणे 24 वर्षे तुझे दर्शन आजी झाले महाराजा. की आळशावरी गंगा वळली की 12 वर्षे पर्वणी आली तैसी माते गोष्ट झाली आज दर्शन तुझ्या बा. ऐसे बोलणे वायुसुत परम मच्छिंद्राचे आतिथ्य करीत मग समय पाहुणी संतोषयुक्त मच्छिंद्राते बोलत असे. आज 24 संवत्सर झाले परी तुझकडे माझे चक्षु लागले कै भेटीस म्हणून भुकेले पारणे पिटले आजी ते. हे महाराज योगद्रुमा कामिनी वेदली जो आम्हा त्या सरिता प्रवाही हस्तावर उगमा बुडवित मज लागी. तरी त्या कामना जळात तू तारक झाला आहेसी माते झालाशी परी अद्यापर्यंत बाहेर न काढीशी महाराजा. पूर्वी मजला देऊनी वचन तू केले आहे गमन पर श्री राज्याचे स्थान पाहिले तुवा नाही की. आता तरी धरुणी चित्ती प्रसन्न करी कृपा भगवती मैनाकीची कामरती पूर्ण आहुती घेई का. आपुले वचने करून त्याचे अनेक फल दे मम वचनाचे मग पाहुणी अर्थमनीच्या सुटका केव्हा होईल. मी गुंतलो तिचे वचनी की मच्छिंद्र पाठवणे भुवनी तरी ते रतिसुखाच्या कामाश्रमी मच्छिंद्रनाथ मिरविजे. ऐसे वचन तिथे व्यक्त आहे तरी मज करा मुक्त आणि तू आई वचन दिले माते तेही सत्य करी आता. ऐसे ऐकून हनुमंतवाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी मग त्रिरात्र तेथे वस्ती करून निगत झाले उभयता. मार्गी जाता अनेक तीर्थे यथाविधी झाले सरिते मग गोड बंगाला टाकून त्वरिते श्री राज्यात संचरले. शृंगार मुरुड उत्तम जन तेथे भोगितसे राजासन गजवाजी उदधी रत्न रथ उष्टादी असती पय. छडीदार चोपदार रत्नपारक यमकार राऊत पूर्ण भांडार पोतदार परासी. यंत्रधारी मंत्रधारी नाना मंत्री असती कोसरी शास्त्र निपुण कारभारी लेखकाई सेवा विराजले. जासूद हलकारे वकिलात करूप जाणती सकळ संमतात पायदळ अश्वराऊत नसे गणित पृतन तेथे. कुत्तेवान चित्तेवान साखरखानी पैलवान दिवान नादी कपिलखान गजमस्तकी रुडती. किस्मतगारी करणारी शिकार करी बंडीदार ताशा मरपी पनवाळ तोर कुशळपणी वाजविती. गायक हेर मातबीनार खेडक प्राज्ञी निमुनतर वाद्यधारी शृंगाकर शिंपी कुलाळ विराजले. असो ऐसी राजकारणे बहुत असती कामे भित्रे परी सकळ समुदाय गाणे स्त्रिया अवघ्या मिरविल्या. असो अवघ्या कटकात संचरित झाले उभयता नगरात राजद्वारी जाऊन त्वरित झाले दृष्टीस्थ रायासी. दृष्टी पाहताच अंजनी सुत स्त्रियांशी आनंद झाला बहुत. बोलावुनी त्वरिता त्वरित कनकासनी बैसविले. एकासनी मच्छिंद्रनाथ एकासनी अंजनी सुत षोडशोपचारी पूजनी त्वरित बद्धांजली केली ते. म्हणे महाराजा दिव्यरथा वातनंदना अंजनी सुता द्वितीय कोण सांगा आता आगमन झाले महाराजा. पेरू म्हणे ओ शुभानानी तो बैसुनी तया प्राज्ञी तरी त्या तपाच्या कामनापणी पूर्ण करी आता हो. मग भक्तीचे वरदावळी की पुरुष लादली मच्छिंद्र बळी तरी तोची हा होय येणे काळी रतिसुखा निवावाये.
की सेवे लागे उडगणनाथ की अरुणासह पूर्ण आदित्य तेवी तुझे मच्छिंद्रनाथ कामयुक्त पुरवावया. की शशी लागी सहस्रनयनी की शोभला जैसा शिव अपर्णी तेवी तुझे मच्छिंद्र मुनी रती सुखा हेलाव्या. ऐसे बोलानी वज्र शरीरी निवांत बैसला आसनावरी मग रावणी देते तीन रात्री निगत झाला कपिराज. पुन्हा शुद्ध पदा येऊनी करीत बैसला श्रीरामचिंतन एरीकडे मच्छिंद्रनंदन सुखामाजी हेलावे. बैसोनिया कनकासनी राजा विलासा भोगी मुनी मुक्तिमाळा ग्रावे लागुनी हेलावती समोर. हेममुद्रिका ओपनी करणा हस्तविराजले कनकनंदनी भरजरी भूषण हेम करणी ढाळ देती लखलखीत. पुढे सेवे परिचारिक तरी परित्याही दारा लावण्य लतिका उर्वशीच्या सारुनी आवांका सेवे लागी उतरल्या. वडी जाई बडीदार वारंवार करीती पुकार छडीदार चोपदार लवलत जाता मन जाते. मुक्त लवंगाचे तुरे माळी कस्तुरी शोभे केशरवाळी राजासनी स्त्रिया मंडळी सुशोभित भवंताले. जैसा नभत तारांगणी वेष्टीत सोडला उडगण स्वामी तेवी स्त्रियात मच्छिंद्र मुनी निज भारी शोभला. की देव गणेशाचे नाथ परमशोभिवंत गवगवित तेवी श्री मंडळीत मच्छिंद्रनाथ मिरविला. सदा बैसुनी एका आसने खेळ खेळती द्यूतकर्मी नाना निवोदन आणि हास्य करीती गदा गदा. राज्यवैभवाचे कारभार स्वय करीती सारासार नाना कुशलता अपार निज दृष्टी पाहतसे. रसायनी कविताकार वेदज्ञ बोलती शास्त्र अपार ज्योतिष भविष्य जाणणार व्याकरणाधिक्य मिरविले. धनुर्धर युद्धशास्त्री प्रबळ की भिन्न पाहती प्रळयकाळ जळते निर्मळ विशाळ उभे असती सन्मुख. संगीतकार गायन प्रकारी गंधर्व सरी नाथ मानी कळा कुमारी औषधिक वैद्य रोगापरी परीक्षकी मिनले ते. अश्वारोहण उत्तम युक्ती अश्व मिरविले वाताकृती कोकशास्त्र भविष्याकृती स्वर्गाचाराचे सकळीक. नाटक कळा सकळी शृंगारिता अनुती तेकती राजसंमत प्रसंगानुसार वाचे वदत बोलू जाण ती चातुरी. ऐसिया गुणाचे उत्तम भरत हेलावती राजसभेत तेने चित्त सरित आनंद उदय हेलावे. तेने करणे मच्छिंद्रनाथ सुखाब्दीचा मिन तळपत ऐसे लोटिले बहु दिवस रती सुखा माझारी. तो समय चित्त सुख मिळी ऋतू पावली राजबाळी ते कामरतीचे सुखवेळी गरज झाली ते दारा. तो गणा माझी भद्र जाती सर्वगुणी मुनी भद्रमूर्ती अंशरूपे प्रकटुनी हृदी देहधरिता पै झाला. रक्त रक्त रेत रक्तजन्य काळी लोटत मासा नावाचे मेळी तदनंतर प्रसन्या झाली या बाळी बाळ बालार्क देखिला. त्याते भरता द्वादश दिवस उत्तमा परी केले बारसे नाम ठेवले त्या देहास मीननाथ म्हणून. या उपरी याचका देऊनी उचितार्थ सकळ जोशिले जन नाना रत्नी देऊनी भूषण गौरवावे मिरवेले.
असो ऐसे संगोपनी 3 संवत्सर त्या स्थानी लोटून गेली सुहासनी मच्छिंद्रनाथे भोगिता. यावरी आता दुसरे कथन. हस्तिनापुरी कुरुनंदन जनमेजयाच्या वंशाकारण बृहद्रवा जन्मला. तो जन्म जयापासून पुढती सातवा दिवस वंशाप्रती 2 सहस्र शतशती कली गेलासे लोटूनी. तो बृहद्रवा राजा थोर राजपदी हस्तिनापुर मेळवूनी महीचे अपार विप्र सोमयाग मांडिला. एक वर्ष त्या क्षिती अग्निकुंडी पूर्णाहुती पुष्ट होनी दाहक मूर्ती तुष्ट शरीर मिरविला. परी शिवनेत्रीचा प्रळय अग्नी देणे दाहिले होते पंचबाणी परी तो गेला होता भिक्षुनी द्विमूर्धनी महाराजा. तो शिवशरीरे चितला मदन जठरी वाहता होता द्विमूर्धन तया माझी जीवत प्राण अंतरिक्ष संचरला. तो अंतरिक्ष महाराज अग्निजठर राजा माझी विराजे तो गर्भ अति तेजपुंज यज्ञकुंडी सांडिला. पूर्ण होताची आज्ञावती शेषप्रसाद मिळवून निघती यज्ञ मग यज्ञकुंडी विप्राहुती रक्षा काढी बृहद्रवा. विप्रा हाते सलील बाळ तेजाते रक्षा स्पर्शता लागे हाते दृष्टी पाहता बाळाते मंजुळ वद रुदन करी. तव ते पुरोहित ज्ञानी द्विज रायासी म्हणे महाराज यज्ञकुंडी तेजपुंज बाळ प्रसाद मिरविले. प्रत्योदक उचलून हाती बाळ दावी रायाप्रती राहू म्हणून तेजस्थिती परमचित्ती दोषला. जसा जलार्णव मंथन करिता त्यात चतुर्दश रत्ने निघता मग आनंद न माये सुरवर चित्ता तसे झाले बृहद्रव्या. की संजीवनाचा धरुणी अर्थ कच्छ गेला शुक्रग्रहाते साधून येता संजीवनाते सच्चिनाथ आनंदला. की राम उपजता कौसल्य कुशी आनंद झाला दशरथाची तेवी पाहता बाळमुखाशी बृहद्रवा आनंदला. मग पुरोहित विप्रापासून निज करी कवळे अग्निनंदन परमस्नेह हृदय धरून घेत चुंबन बाळाचे. परम उदेला आनंदपोटी की चंद्रोदयेची ऐक्य भेटी मग समुद्र पात्रा तोय दाटी प्रेम लहरी उचंबळे. वारंवार घेत चुंबन की त्याते भासे प्रत्यक्ष मदन परितो मदनाची व्यक्त पूर्ण शिवकायाचा प्रगटला. की सत्वगुणी विद्युलता पाळा मांडीला शरीर वरता की पुनर्विदू प्रसन्न होता तेश आपुले अर्पिले. की संगाता अपर किरणे माई मिरवला हा उत्तम धरणी असो ऐसा अपार चिन्ही वरिंदा ग्रंथ वाढेल. असो बृहद्रवा लवड सगळी अंतपुरात जाता तातडी धर्मपत्नी संसारा सांगडी निज दृष्टी विलोकी. नाम तिचे सुलोचना होय ती प्रत्यक्ष सुलोचना शुभानना ती देवांगना मै लागी उतरली. की प्रत्यक्ष रमा सरस्वती की दिव्य अपर्णेची मूर्ती उदया आली माय भगवती कुरुकुळाते तरावया. तिचे पादचरण गंगोदक दिसे मळीन शंतनूसारखे टाकून रत्न शिवमौळी विराजली. तस्मात गंगा समान हाती देता अपूर्व लागे गोष्टी असो तिने बाळक देखता दृष्टी पुसे तयाते आवडीने. म्हणे महाराजा विजयध्वजा करी कवळीले कवन आत्मजा माते भासे मित्र ओजा दुसरा तरणे आहे हा. येरू म्हणे ओ शुभाननी यज्ञकुंडा द्विमूर्धनी प्रसाद रूपे दिले तेने राजस्तंभी मिरवया. तव उदरी जी मिनकेत मेनाने मनाने वरी आपुला सुत त्यावरील सकळ येत या बाळाते मिरवावा. तरी वंशाशी मिनकेत दिव्य स्वरूपा आहे सुत तयाचा पाठीराखा निषेध ईश्वरी हा करिला. असे वदता राजभूष सुलोचना कवळी बाळकंदर्प तयाचे पाहुणी दिव्यरूप मोहदीप उजळला. बाळ हृदय कवळूनी धरिता पयोधरी लोटली पयसरिता बाळमुखी स्तन घालिता पयपान स्वीकारे. बाळ हृदय कवळूनी धरिता पयोधरी लोटली पयसरिता बाळमुखी स्तन घालिता पयपान स्वीकारे. मग उत्तम करी बाळकृती स्नान मार्ज नादी सारिती या परी द्वादशी दिनाप्रती परमसोहळा मांडियला. मेळवणी सुवासिनी पाळणा घालता योग प्रार्थने जालिंदर हे नाम जनी सकळा आवडी ठेविले. यज्ञकुंडीचा ज्वाळामाळी प्रसन्न झाला तिने काळी ज्वाळात उदेला म्हणून सकळी नाम जालिंदर स्थापिले. अशा करुणी गजरा ग्रामात वाटिले गोड शर्करा अपार धन याचक नरा लौकिकार्थ वाटिले. ऐशा गजरे पूर्ण राहटी झाले बहुत दिवस लोटी मास संवत्सर पंचवटी षट सप्तम लोटले. या परी तो बृहद्रवा राणा अपार पाळिला ललना पुढे योजनी मौजबंधना यज्ञोपवीत आराधे. या उपरी कोणी एक दिवशी राव विचार करी मानसी गृहस्थाश्रमी जालिंदराशी लग्नविधी उरकवाया. म्हणून आपला पुरोहित मंत्री सेवे देऊनी त्याते उत्तम कुमारी शोधार्थ महिवरी प्रेरिला. गुणवंत रूपवंत सुलक्षणी कुमारी पाहत मंत्री आणि पुरोहित देशावरी हिंडती. एरीकडे जालिंदर राजांगना परमसुंदर घेऊन या अंकावर चुंबने घेतली लालसे. परमस्नेहाने ऊर्ध्वदृष्टी पाहुणी बोले योगजटी दुर्मिण मंत्री मम दृष्टी दिसत नाही का माते. येरी म्हणे पाडसा ऐके तुझ स्त्री करावया जनके पुरोहित आणि मंत्री देखे पाठवले आहेत बा. येरू म्हणे स्त्री काय माता म्हणे बायकोशी म्हणावे येरू म्हणे मज दावावे बायका कैशा जननी. येरी म्हणे मज समान बायको येईल तुझं कारण जैसी मी बा त्याच समान तुझ बायको येईल की. ऐशी सुलोचना त्याते दवतता तो शब्द रक्षुनी आपल्या चित्ता बाळात येऊन खेळता खेळता बाळा लागी पुसत असे. म्हणे गडे हो ऐका ऐकू मम मम तात माता करती बायको तिस कासे यासाठी अर्थ कौतुकू करिता बायको ते सांगा. तव ते बोलती विलक्षण बहुशटपाने बोलते असून जालिंदर बुद्धीन बायकोही कळेना. मग ते म्हणती मूर्ख ऐका बायको म्हणता संसार निक विषय सुखाचे पूर्ण बातूक जगा माझी मिरवत असे. विषय सुख म्हणजे काही सांगती न ठेवता गोवाई त्या ऐकून थरारून जाई मनी विचार करीत असे. अगा जग हे परम अधम आचरण आचरती परमदुर्गम जे का जयाचे उपस्थान तेची रमणी रमतात. परी आपण करू नये ऐसे याचा मनाला प्रबळ त्रास ऐसे रजुनी विवेकास मुलातून निघाला. माता बोलली मज समान कांता मिरवत चित्ररत्न तरी ती कांता मज माती समान व्यवहारा योग्य वाटेना. तरी पूर्ण अधर्म राशी कदा न वर्तू कार्यासी. मग सांडुनी ग्रामधामदार कानन तातरी निघाला. परी ग्रामद्वारी ग्रामरक्षक त्यांनी जाता पाहिले बाळक. परी राजनंदन म्हणून धाक हटकावया अंतरले. परिबुद्धीचा त्यांनी विवेक केला. हेर मागे पाठविला. कोणी जाणूनी त्वरे नृपाला सांगता ती तातडीने. हे महाराज भुवनाथ विपणी गेला आपला सुत. राय ऐसा ऐकून वृत्तांत आला धावत तातडीने. परी तो चपळ विलक्षण म्हणे कोणी येईल धावून म्हणून मार्गाते साडून महाकाननी निघाला. तव त्या विपणी तरुडाते विशाळ जाळिया दुरून अपाटे त्यात संचाराचा हे दृष्टी चुकूर झाले पाहता. परी तो योगेंद्र चपळ बहुत जाता जाता एक पर्वत त्याचे दरी दुरून सुध उत्तर दिशे चालिला. यरीकडे नृपनाथ काननी निघाला शोध करीत. परी शोध लागला दूतस्थानापर्यंत पुढे शोध लागेना. पाहता परी बहु विपिन परी जालिंदराचे न पावे दर्शन. ऐसा अमावस्याचा दिन चंद्रभनी लोपतसे. ऐसे झाले सकळासी निराशपणे ग्रामासी. येथे झाले झाले अनिशी शोक करिता सकळाने. राया सेवापर जन पाहती आपल्याले सदन. परी बृहद्रवा आणि सुलोचना ब्रह्माटासे करताते. बाळलीला खेळ अद्भुत आठवणी गाथा रोदन करीत. राव म्हणे हा अनुचित प्रसाद हतीचा पै गेला. माते अग्नी झाला प्रसन्न. आहा माझे कर्म गहन हतीचे गेले चित्ररत्न काय करू उपाय हो. बाळक माझे अर्का समान तेज रूप वाटे मदन. माता म्हणे खेळ उत्तम काय वर्णू त्याचा. आयसा करीता अट्टहास परी अनेक सरदार बुद्धिलेश रायास सदा बोधी नानाभाष्य युक्ती प्रयुक्ती करुनिया. म्हणून ते राया नरोत्तमा जालिंदर अयोनी संभव तरी हा सविता महाकानन त्याशी मरण नसेचे. मही समुद्र वलयांकित शोध करून आम्ही निश्चित परी केवळ तरी तुमचा सुत तुम्हा भेटेल महाराजा. तरी निसंशय करून अर्ध अगळी ठेवा म्हण आयशा युक्ती करून रायासी शांत करत आती. यरीकडे जालिंदर पर्वतदरी अतिगुहार संचरला परी महीवर काळोखी रात्र दाटली. तया माझी झाले विपरीत विपणी वनवा लागला बहुत. पुढे ते कारण अग्नी जाळीत तयापाशी पाजला. तव त्या दरीत जालिंदर निद्रे व्यापिला तृण अपार. तो जवळी आला वैश्वानर तृण भक्षावया करणे. तो बाळक गोमटी देखले दृष्टी विस्मयो करी आपले पोटी. हे बाळ मम उदरजटी उदय पावले होते की उत्तम ठाव पाहुणे येते सांडिले होते म्या गर्भाते येथे यावया कारण येते का पडले न कळे हो. मग शांत होनी मूर्तिमंत बाळ त्वरे केला जागृत. अंकी घेऊनी पुसे द्याते कारण काय येथे यावया. यरू म्हणे तया आदरे म्हणे कोण तुम्ही सांगा सत्वर. यरू म्हणे मै वैश्वानर जननी जनक तुझा मी. यरू म्हणे जननी जनक कैसे होतील हरे एक. मग तो मुळी हुनी कथा पावक तया लागी सांगितसे. असो आता वैश्वानर पुढे पुढे लिता पर ती कथा पुढे धुंडीकुमार मालू नरहरीच सांगे की. स्वस्ती श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशुद्ध बायकोचित्र एकादश अध्याय गोड हा. श्रीकृष्ण अर्पण वस्तू. श्री नवनाथ भक्तीसार एकादश समाप्त. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.